वाडी वस्तीजवळ रस्त्याला लागून रोड टच जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये वाडी वस्तीजवळ सरकारी मातीच्या रस्त्याला लागून एक एकर अठरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या जागेची पूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या आजच्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आज आपल्याकडे मुंबई गोवा हायवेपासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर आणि माणगाव शहरापासून मोजून फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावर एक एकर अठरा गुंठ्याचा प्लॉट आहे. मित्रांनो, डांबरी रस्त्यापासून मोजून फक्त दोनशे मीटर अंतरावर मातीच्या अधिकृत सरकारी रस्त्याला लागून आपली ही जागा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इलेक्ट्रिसिटी आणि पाण्याची सोय म्हणाल तर इलेक्ट्रिसिटीचे पोल जागेच्या जवळ आले आहेत. तसेच पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोर किंवा विहीर करावी लागेल. साधारण पंधरा ते वीस फुटावर पाणी आपल्याला मिळून जाईल. तसेच तुम्ही इथे ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील घेऊ शकता. संपूर्ण मातीचा हा टेबल प्लॉट आहे. या जागेमध्ये तुम्ही आंबा, काजू, नारळ, सुपारी या झाडांची लागवड करू शकता. मित्रांनो, तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये आणि खास करून माणगाव तालुक्यात फार्म हाऊससाठी आणि लागवडीसाठी एखादी छोटी जागा शोधत असाल तर मित्रांनो, आजची आमची जागा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, जवळ असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर दैनंदिन गरजेच्या वस्तू लागणारी दुकाने वाडी वस्तीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर गावचे मुख्य बाजारपेठ म्हणजेच माणगाव बाजारपेठ तुम्हाला आपल्या या जागेपासून मोजून फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्याचबरोबर माणगाव रेल्वे स्टेशन फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील तुम्हाला आपल्या या प्लॉटपासून मोजून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावरती उपलब्ध होते. तसेच या जागेपासून पनवेल शंभर किलोमीटर तर पुणे एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही पनवेल पुणेपासून दोन ते अडीच तासाच्या अंतरावर फार्म हाऊससाठी जागा शोधत असाल तर तुम्ही या जागेचा नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या जागेच्या किमतीबद्दलची माहिती. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की वाडी वस्तीपासून अडीचशे मीटरच्या अंतरावर तसेच मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर आणि माणगाव शहरापासून मोजून फक्त अडीच किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावर हा प्लॉट आहे आणि पूर्णपणे रस्त्याला लागून आपला हा एक एकर अठरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, तसेच ही जागा वर्ग एक प्रकारची सातबारावरती फक्त एक मालक क्लिअर टायटल अशी ही जागा आहे. मित्रांनो, या एक एकर अठरा गुंठे जागेची जागेच्या मालकांना अपेक्षित ही किंमत आहे ही बत्तीस लाख रुपये किंचित नेगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता. त्याचबरोबर मालकांना भेटून किमतीबाबत चर्चा करू शकता. तसेच मित्रांनो, या प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती हवी असल्यास आमच्या स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.